नमस्कार. आजकाल पाहिलं तर काही ना काही केसांचे प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहेत जवळपास. म्हणजे केस गळणे किंवा केस पांढरे होणे किंवा मग भांगामध्ये केस विरळ होणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे किंवा केस रफ होणे, फाटे फुटणे यासारखे प्रॉब्लेम सगळ्यांनाच होत आहेत. तर आपण काय करतो, टी व्हीला एखादी ॲड बघितली किंवा कोणी काही तेल किंवा शॅम्पू सांगितलं तर आपण ते महाग जरी असलं तरी केसांच्या प्रॉब्लेममुळं ते आपण विकत घेतो, पण तेव्हासुद्धा पाहिजे तेवढा आपल्याला फरक जाणवत नाही. तर आज आपण केसांच्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी एक homemade hair oil बनवणार आहोत. हे ऑइल बनवण्यासाठी खूप जास्त काही खर्चसुद्धा लागणार नाही किंवा जास्त साहित्याची सुद्धा गरज नाही. तर इथे मी कढीपत्ता घेतलाय, थोडासा सुकलेला आहे, कांदा घेतलाय एक, कोरफडीचे एक पान, दोन चमचे कलोंजी आणि दोन चमचे मेथीदाणे घेतलेत. तर आता इथे कोरफडीच्या पानाचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि कांद्याचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. यामध्ये जे साहित्य वापरलेलं आहे त्या प्रत्येक साहित्यामध्ये काही ना काहीतरी गुणधर्म आहे. तर एका कढईमध्ये मी खोबरेल तेल गरम करायला ठेवणार आहे. इथे मी तीनशे एम एलची जी बॉटल येते खोबरेल तेलाची ती वापरलेली आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात सगळ्यात आधी कोरफड घालायची. कोरफडीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी व्हायला वेळ लागतो, म्हणून मग कोरफड घालायची. तर कोरफडमुळं केस छान शायनी होतात, सिल्की होतात. यात कलोंजी वापरली आहे त्याच्यामुळं केस काळे होतात, पांढरे केस असतील तर ते काळे होतात. नंतर मेथीदाण्यामुळं केस मजबूत होतात छान आणि ग्रोथसुद्धा होते. कढीपत्त्यामुळं डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा कमी होतो. तर आता कोरफड घातलेली आहे याच्यामध्ये आणि पाच ते सात मिनिट झालेली आहेत. कोरफडीमधलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम फुल ठेवायची. आता सात ते आठ मिनिटानंतर याच्यामध्ये हा कांदा घालायचा आणि छान हे दोन्ही एकत्र या तेलामध्ये तळून घ्यायचंय. थोडासा लालसर रंग आला पाहिजे याला आणि यातलं पाण्याचं प्रमाण सुद्धा कमी झालं पाहिजे. तर आता बघा, पुन्हा सहा ते सात मिनिट उकळवून घेतलंय हे कांदा घातल्यानंतर आणि कांद्याला थोडासा लालसर रंग यायला सुरुवात झाली आणि कोरफडीमधलं सुद्धा पाणी बऱ्यापैकी कमी झालंय.
तर अजून एक दोन तीन मिनिटं याला थोडासा जास्त लालसर रंग येऊ दिलाय. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. फ्रेश कढीपत्त्याची पानं सुद्धा वापरू शकता. ही थोडीशी सुकलेली आहेत त्याच्यामुळं नंतर घातली. थोडीशी फ्रेश पानं असतील तर कांदा थोडासा तळल्यानंतर घाला. नंतर याच्यात कलौंजी आणि मेथीदाणे घातले. आता हे सगळं एकत्र छान लालसर होईपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायचंय. छान लालसर झालं हे की याच्यातले सगळे जे काही गुणधर्म आहेत या तेलामध्ये उतरतात आणि छान आयुर्वेदिक तेल तयार होतं. त्याच्यामुळं हे पूर्ण छान लालसर करून घ्यायचे तेलामध्ये. आणि मेथीदाणे बघू शकता थोडेसे लालसर झालेत, पण याच्यापेक्षा अजून थोडेसे लाल भाजून घ्यायचे तेलात. तर अजून एक तीन ते चार मिनिटं हे गॅसच्या फुल फ्लेमवरती उकळवून घेतलेलं आहे आणि जे मेथीदाणे आणि कलौंजी आहे ते सुद्धा छान लालसर भाजलेला आहे. बघा आधीपेक्षा थोडासा डार्क रंग आलेला आहे मेथीदाण्यांना. तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा. तेल खूप गरम आहे त्यामुळं याच्यामध्ये थोडंफार ओलसरपणा असेल तर तेल गरम असल्यामुळं आपोआप त्यातला ओलसरपणा कमी होतो. हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हे पूर्ण गार होऊ दिले. तेल गरम होतं त्याच्यामुळं बाकीचं साहित्य छान फ्राय झाले, पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालं. यात पाण्याचं प्रमाण असेल कोरफडमध्ये किंवा कांद्यामध्ये तर तेल लवकर खराब होतं, त्यामुळं छान व्यवस्थित फ्राय करून घ्या. सगळं साहित्य व्यवस्थित तेलामध्ये फ्रायसुद्धा झालेलं आहे. आता हे गाळून घेऊ. तर एका बाउलवर गाळणी ठेवली आहे आणि त्याच्यावरती एक कापड टाकलाय. डायरेक्ट बाउलमध्ये कापड ठेवला तर हे जे काही साहित्य आहे त्या तेलामध्ये मिक्स होतं व्यवस्थित, आपल्याला तेल काढता येत नाही म्हणून मग गाळणी ठेवलेली आहे. आता हे तेल छान गाळून घ्यायचे, कपड्यानीच गाळा म्हणजे छान स्वच्छ तेल गाळलं जातं. गाळणीने गाळलं तर हे जे साहित्य आहे त्यातले कण गाळणीतून खाली जातात, तेलामध्ये येतात, त्याच्यामुळं कपड्यानीच तेल गाळून घ्या. आता पूर्ण हे पिळून यातलं तेल काढायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने हे कापड गोल फिरवत फिरवत याला पिळून घ्यायचंय आणि पूर्ण तेल काढायचंय. कापडाने गाळल्यामुळं अगदी स्वच्छ तेल निघतं. यामध्ये बाकीचं जे काही साहित्याचा कचरा किंवा चोथा आहे तो जात नाही, म्हणून कपड्याने गाळा आणि घट्ट पिळून यातलं सगळं तेल काढून घेणार आहे.
याच्यामध्ये तुम्ही आवळ्याचा सीझन असेल तर आवळासुद्धा टाकू शकता आणि जास्वंदाची फुलं असेल तर ते सुद्धा टाकू शकता. तर आता पूर्ण तेल पिळून काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या साहित्याचा फक्त चोथा बाकी राहिलेला आहे. याच्यामध्ये अजिबात तेल राहिलेलं नाही, पूर्ण तेल निघालेलं आहे. हा चोथा आता कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आणि तुम्ही बघू शकताय की आपल्याला इथे स्वच्छ शुद्ध आयुर्वेदिक तेल मिळालेलं आहे. तर आता हे तेल कधी आणि कसं लावायचं ते बघूया. ज्या दिवशी तुम्ही केस धुणार असाल त्याच्या आदल्या दिवशी रात्री केसांच्या मुळाशी हलक्या हाताने मसाज करून हे तेल लावा. आदल्या दिवशी रात्री नको वाटत असेल, खूपच असं चिपचिप वाटत असेल तर ज्या दिवशी केस धुणार असाल त्याच दिवशी धुवायच्या एक तास आधी हे तेल लावा, छान मसाज करा आणि मग एक तासाने केस धुवा. धुतल्यानंतर सुद्धा केस अगदी हलक्या हाताने पुसा. या तेलामुळं केस खूप छान सिल्की शायनी होतात, ग्रोथ तर होतेच पण त्याचबरोबर पांढरे केस काळे होतात, केस गळणे कमी होते किंवा डॅन्ड्रफसुद्धा कमी होतो, केस सॉफ्ट होतात, केस डॅमेजसुद्धा होत नाहीत. तर हे तेल लावल्यानंतर लगेचच तुम्हाला एखाद दोन आठवड्यामध्ये इफेक्ट दिसेल. कंटिन्यू जर वापरलात तुम्ही हे तेल तर सगळे केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर गार झाल्यानंतर एका बॉटलमध्ये भरून ठेवा, महिनाभरासाठी तुम्ही हे तेल स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.